माझं नाव वैष्णवी राजेश राऊत आहे. मी माझं ट्वेल्थ झालं आहे. माझे जे वडील होते ते अं, शिपाईला होते कलेक्टर ऑफिसला. त्यांचं निधन दोन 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 हजार नऊला झालं आहे. जेव्हा मी तीन वर्षाची होती, मला काही कळत नव्हतं, तेव्हा त्यांचं निधन झालं. पण अनुकंपामुळे मला त्यांची नोकरी करायची संधी मिळाली. मी खूप खुश आहे आणि घरी माझ्यासोबत आता म्हणजे फक्त आजोबा आणि आजी आहे. माझं मम्मीचंही निधन तेव्हा झालं, म्हणून मी ही संधी मला मिळाली, मला जॉब मिळाली म्हणून खूप खुश आहे आणि आजो आजी आजोबांचं रक्षण मला करायचं आहे.
माझं नाव प्राची लाखे. अ, मी अकरावीत असताना माझ्या बाबाचं निधन झाले. सो शासनाने परत एकदा मला अपॉर्च्युनिटी दिली की मी त्यांच्या जागेवर अ, परत एकदा जॉब करू शकते आणि त्या त्यामुळे मला खूप जास्ती मदत झाली शासनाकडून आणि मी खूप खुश आहे की ही स अपॉर्च्युनिटी त्यांच्याकडून मला मिळाली आणि मला पण एक चान्स मिळाला की मी एवढ्या कमी वेळात इंडिपेंडंट <clears throat> होऊ शकते. त्यासाठी खूप जास्ती thank you.
माझं नाव मधुकर देवराव गायकवाड आहे. माझं शिक्षण बी कॉम झालेलं आहे. आता माझं तलाठी म्हणून भिवापूर या लोकेशनला माझं हे झालेलं आहे. अ, खूप आनंद वाटतो आहे आता. अ, आईला सर खूप आनंद झाला आहे ज्यावेळेस मी सांगितलं त्यांना की जर वडील असते तर आपण थोडा आणखी समोर वाढलो असतो. तर आठवतात सर, कधी कधी असं वाटतं आहे की अ, आहेत सोबतच.
व्यथासारख्या, दुःख सारखे, वेदनाही सारख्याच. या लेकरांच्या पालकत्वासाठी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी संपूर्ण राज्यासाठी एक तत्पर निर्णय घेतला. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संपूर्ण महसूल यंत्रणेला यात दिशा दिली. अनुकंपा व सरळ सेवा भरतीद्वारे जिल्हा प्रशासनाने एक व्यापक मोहीम यासाठी राबविली. जिल्ह्यातील एकूण नऊशे एक्केचाळीस मुलांना आज शासकीय सेवेत संधी मिळाली आहे. संवेदनशील शासनाचे हे द्योतक आहे.